ऑफ स्कॉलर शेगाव येथे क्रीडा महोत्सवमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा 27 ते 29 नोव्हेंबर या हिवाळी क्रीडा महोत्सव उत्साहात पार पडला. सकाळी संस्था अध्यक्ष ज्ञानेश्वर दादा पाटील यांच्या हस्ते क्रीडा महोत्सवाचे फीत कापून तसेच माऊली क्रीडा महोत्सव प्रतीक असलेले मशाल पेटवून उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास व्हावा व शिक्षणासोबत खेळाविषयी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी या संदर्भात मुख्याध्यापिका मृणालताई पाटील विद्यार्थ्यांमध्ये जास्तीत जास्त खेळाविषयी आवड निर्माण व्हावी व माझा विद्यार्थी हा खेळामध्ये सुद्धा पुढे असावा. 3 दिवस सुरू राहणारा हा क्रीडा महोत्सवमध्ये वेगवेगळे खेळांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रम व्यवस्थित पार पडावा यासाठी क्रीडा शिक्षक व सर्व वर्ग शिक्षक तसेच इतर कर्मचारी यांनी असा प्रयत्न घेतले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब.